भाऊ पोलीस खात्यात भरती होईल या आशेने बहिणीने पोलिसात भावाला भरती करण्याचे आमिष दाखवणाऱ्या व्यक्तीला 80,000 रुपये आणि 55,000 रुपयांचा महागडा मोबाईल दिला. अनेक दिवस उलटून गेले तरी भाऊ पोलिसात भरती झाला नाही. मात्र तो व्यक्ती या महिलेकडून आणखी एक महागडा मोबाईल मागत होता. महिलेच्या लक्षात आले की तिची फसवणूक झाली आहे. तिने मानपाडा पोलिसांना संपर्क साधला. या प्रकरणात सापळा रचत मानपाडा पोलिसांनी अरविंद निकम नावाच्या भामट्याला अटक केली आहे. या भामट्याने राज्यभरातील अनेक तरुणांकडून पोलीस खात्यात भरती करतो असे सांगून पैसे घेतल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात महिलेने मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांच्याशी संपर्क साधला. विजय कातबाने यांनी पोलीस अधिकारी प्रशांत आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक नेमले. अरविंदला पकडण्याकरिता पोलिसांनी सापळा रचला. अखेर हा भामटा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. पोलीस भरतीकरिता नागरिकांनी कोणाच्या आमिषाला बळी पडू नये असे कोणी मागणी करत असल्यास त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये 2 दिवसापूर्वी एक महिलेने तक्रार दिली की त्यांच्या भावाला पोलीस विभागात भरती करून देतो असा एक इसम भेटला होता आणि त्याप्रकारे त्या महिलेने त्या आमिषाला बळी पडून त्या इसमास एक 81,000 रुपये गुगल पे केले आणि 55,000 रुपयाचा एक मोबाईल त्याच्या सांगण्यावरून त्यांना दिला. आणि मग ती महिला त्या पोलीस विभागाचं नेमणूक पत्र वगैरे यांची वाट पाहत असताना तो टाळाटाळ करू लागला तिला आणि त्यानंतर तिला लक्षात आलं की आता ही फसली गेलेली. मग त्यांनी पोलीस स्टेशनला आली आणि मग आम्ही त्याप्रमाणे एक तक्रार दाखल केली आणि आंधळे साहेबांनी, API आमचे डिटेक्शन ऑफिसर आहेत आंधळे साहेब, त्यांच्याकडे ही केस सोपवली आणि त्यामध्ये सदर हा जो फसवणारा इसम आहे, निकम नाव त्यांनी सांगितलं होतं आणि मग गार्डा सर्कल आहे त्या मानपाडा हद्दीमध्ये तो येणार असल्याचं त्या महिलेनेच आम्हाला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सापळा रचला आणि तो माणूस मिळून आला. परंतु ज्यावेळेस आम्ही त्याला अटक केली त्यानंतर धक्कादायक माहिती अशी समोर आली की यापूर्वी त्याने असे गुन्हे केलेले आहेत आणि आता नजीकच्या काळामध्ये police bharti मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि अशा इसमांनी जर समाजामध्ये police bharti असे गैरमार्गाने होते असा प्रचार केला तर बरीच लोकं त्यात बळी पडू शकतात. परंतु आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की police bharti स्वच्छ अगदी प्रकारेच होत असते, कोणताही गैरप्रकार होत नसतो. तर समाजातील कोणत्याही घटकाने अशा फसवेगिरीच्या लोकांना बळी पडू नये असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन. अरविंद अशोक निकम 36 वयाचा आहे, तो डोंबिवलीमध्येच राहणार आहे आणि यापूर्वी त्याने असे कोणाला फसवलेलं आहे का याचा आम्ही शोध घेत आहोत.
Abhilash Daware, PV news, Dombivli.